हुशार लोकांना असतात या 5 सवयी. हुशार लोकांच्या यशाचा रहस्य काय असतं माहीत आहे का? चला पाहूया त्या खास 5 सवयी ज्या त्यांना बाकी लोकांपेक्षा वेगळं बनवतात. पहिली सवय, सतत शिकण्याची. हुशार लोक कधीच मला सगळं येतं असं म्हणत नाहीत. ते रोज काहीतरी नवीन शिकतात, पुस्तकं, पॉडकास्ट किंवा अनुभवांतून. त्यांच्यासाठी शिकणं म्हणजे रोजचा व्यायाम आहे. दुसरी सवय, प्रश्न विचारण्याची. ते सगळं स्वीकारत नाही, ते विचारतात, हे असं का? प्रश्न विचारून ते गोष्टींचं मूळ समजून घेतात आणि तिथूनच जन्म घेतो नवा विचार. तिसरी सवय, वेळेची कदर करण्याची. हुशार लोक वेळ वाया घालवत नाहीत. त्यांना माहिती असतं वेळच सर्वात मोठी गुंतवणूक आहे. ते वेळेचं प्लॅनिंग करतात आणि त्यावर टिकून राहतात. चौथी सवय, शांत राहण्याची. जेव्हा इतर लोक ओरडतात, चिडतात, तेव्हा हुशार लोक शांत राहतात. त्यांना माहिती असतं शांत मनातच उत्तम निर्णय जन्म घेतात. पाचवी सवय, सकारात्मक विचार करण्याची. ते परिस्थिती कशीही असो, पण विचार नेहमी सकारात्मक ठेवतात, कारण त्यांना माहिती असतं मन जिंकलं की सगळं जिंकता येतं. तर या सवयी तुम्हीही अंगीकारा, कारण हुशारी ही नशिबाने नाही, सवयीने तयार होते. पाठीमागे बोलणारे लोक ओळखायचे कसे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.